नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमचं आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आता आपण पनवेल बस स्टँडमध्ये आणि उरणसाठी गाडी शोधतोय. आपला आज द्रोणागिरी किल्ला करण्याचा प्लॅन आहे आणि पनवेलवरून उरणसाठी गाडी शोधतोय. उरणमधून आपल्याला द्रोणागिरीला जायचं आहे.
आम्हाला पण दाखव.
तर आजच्या व्हिडिओमध्ये आपले महेश सर आहे आणि साळवी सर नेहमीप्रमाणे. स्टॉपला बसलो इकडे. हे बघा, या ठिकाणी लागतात उरणच्या गाड्या इकडे. हां, आता बस स्टॉपला बसतोय, वाट बघतोय बसची. फायनली उरण बस निघतो आता इकडनं. कुठून इकडून समोरून कुठून तरी बोललं किल्ल्याला जायला रोड डायरेक्ट. हा ते बघा, पाठच्या बसमध्ये आलो आपण आणि हे बस स्टँड, वाहतूक नियंत्रण कक्ष. हां, ते बघा, बहुतेक बस स्टँडच्या पाठीमागे टेकडा दिसते ना, हा असू शकतो अंदाज एक. आपल्याला आता विचारायचं आहे कुठे आहे ते. आता सध्या तरी आपण इथंच उभं आहे, बघूया कुठे आहे ते. मित्र विचारायला गेला आपला बस स्टँडमध्ये. हो, कुठून आहे?
मला माहित नाही होता.
बघा, हा मेन रोड आहे, इकडं बस डेपो आहे आणि त्याच्या जस्ट अपोजिट बघा इकडं आतमध्ये रोड जातोय. हा रोड जातोय dronagiri fort. हे बघा, किल्ल्यावर जाण्याचं हा एक साईन आहे या ठिकाणी. बघा, हे लोहाराचं दुकान आहे, ह्याच्या जस्ट बाजूचा रोड आहे ना, इकडनं वरती जायचं किल्ल्यावरती तुम्हाला सरळ इकडे. हे बघा, ही समोर जी टेकडी दिसते ना, हाच किल्ला आहे छोटासा. एक अर्ध्या ते एक तासाचा वरती ट्रॅक आहे आपल्याला वर जायचं. वरती बघा एक छोटासा झेंडा दिसतोय, इकडनं बहुतेक दिसणार नाही, खालून वरती गेल्यावर दिसेल, कारण झाडी आहे थोडी त्याच्यामुळं. गावातून आपण चाललो ना, गावातूनच वरती बघा ही टेकडावर दिसतो ना झेंडा, तो आहे द्रोणागिरी समोरच. आलो इकडनं, हा रोड सरळ इकडे जातो, त्याच्याबरोबर जस्ट समोर ना हे बघा ही महाराष्ट्र शासनाची पाटी रोडची, तर त्याच्या सरळ बाजूने हा इकडे वरती किल्ल्यावर जायला रोड आहे.
लिहिले उरण तालुका.
वस्तीमधून आहे, ते कळत नाही लवकर, तर थोडं विचारून येणे. पूर्ण बस स्टँडपासून इथपर्यंत चालवलं, कुठंच काही निशाणी नव्हती, या ठिकाणी दिसली पूर्ण किल्ल्याच्या एकदम पायथ्याशी आल्यावर. हे बघा, पूर्ण गावातून जर तुम्ही येणार असाल ना इकडे तर कुठंच काय मार्किंग नाही वरती येण्यासाठी. विचारत विचारत येण्याचं, कारण भरपूर गल्लीबोळ आहे आतमध्ये येण्यासाठी, तर तेवढं लक्ष ठेवा, विचारत विचारत या. हे जे गावाचं नाव आहे ना डाऊरनगर आहे, डाऊरनगर उरणमधील. तर बस स्टँड उरणला बस स्टँडला सोडल्यानंतर त्याच्या अपोजिट जस्ट कोणी म्हणजे विचारण्याच्या आधी जस्ट रोडच्या अपोजिटच एक लोहाराचं दुकान आहे आणि त्याच्या समोरून सरळ आतमध्ये रोड येतो इकडे येण्यासाठी. आतमध्ये गावात आल्यापर्यंत विचारा, कारण पूर्ण भूलभुलैया आहे आतमध्ये. त्याच्या जस्ट पुढं आल्यावर पायथ्यालाच एक फलक लावलेलं आहे किल्ल्याच्या बाबतीत, तर तिथून वरती जायचं आपल्याला द्रोणागिरीसाठी. आजचा आपला जो ट्रेक आहे ना एकदम उन्हाचा चालू झाला आहे, परंतु छोटा ट्रेक असल्यामुळे आपण बिंदास आलो या ठिकाणी. खूप लांब आहे. आपण पहिल्यांदा पनवेलवरून उरणसाठी बस पकडली, कमीत कमी दोन तास लागले इकडे येण्यासाठी. Sixty one rupees per person ticket आहे त्याचं, आणि दोन तासाने आपण या ठिकाणी पोचलो आहे. आत्ता किल्ला चढायला करतो, दुपारी वाजले तीन. बघा आता ठिकठिकाणी बोर्ड आहे वरती आल्यानंतर किल्ले द्रोणागिरी. किल्ल्याचा पूर्ण इतिहास या फलकावर लावलेला आहे. खाली कुठल्याही प्रकारचे चिन्ह वगैरे नाही, किल्ल्याकडे कसं जायचं काय वगैरे पूर्ण वरती आल्यानंतर थोडं माहिती होते, कारण खाली कोणाला जास्त माहीत नाही. हे बघा या ठिकाणी हनुमानाची मूर्ती आहे कोरलेली आणि त्याच्या बाजूने वरती जायचं आपल्याला किल्ल्याकडे. बघा किल्ल्याच्या पायथ्यालाच आहे ना या ठिकाणी हनुमानाची मूर्ती आहे आणि ते जस्ट राईट साईडने आपला ट्रेक चालू होतो. ट्रेक छोटासा आहे, चढण्याची श्रेणी एकदम सोपी आहे, त्याच्यामुळं आरामात जे नवीन ट्रेकर ते सुद्धा हा ट्रेक करू शकतात. फक्त थोडंसं लांब आहे, बसने इकडे पब्लिक ट्रान्सपोर्टने येण्यासाठी थोडासा उशीर होतो, रोड थोडे खराब आहेत, बाकी काय नाही. आरामात तुम्ही येऊ शकता. रोड एकदम सोपा आहे, वाट एकदम मळलेली. हे बघा वरतून हा पूर्ण डाऊर नगरचा परिसर दिसतोय. की पुढे चालत आल्यानंतर एका दगडावरती किल्ल्याचं नाव लिहिलं आहे द्रोणागिरी आणि बाण दाखवलेले आहे. असा मार्किंगची तशी ॲक्च्युअल गरज नाही, वाट एकदम सोपी आहे, परंतु हाय केलेली मार्किंग. आता बऱ्यापैकी आपण वरती किल्ल्यावर आले बघ. हा एवढा टप्पर आहे ना वरती, हा वरती रोड तर चुकण्यासारखं काही चान्सेस नाही, परंतु ठिकठिकाणी अशी मार्किंग केलेली आहे.
दगडांवरती बांध दाखवलेली, फक्त तेवढं खाली जे पाय त्याला वस्ती ना त्यातून वरती येण्याचं थोडंसं कन्फ्युजन होतं आहे, बाकी तर वर आल्यावर एकदा काही प्रॉब्लेम नाही. तर आता आपण एका स्पॉटला पोचलो आहे ज्या ठिकाणी असा भगवा झेंडा आहे आणि बहुतेक हा जो साचे इथं किल्ल्याची माहिती फलक होतं ते गेले कालांतराने निघून. जस्ट त्याच्या बाजूला इकडे ना दगडामध्ये कोरलेल्या मूर्ती आहेत या ठिकाणी दोन, ही एक आणि त्याच्या बाजूला जस्ट ही एक.
त्यांची हाय.
चूल कसली ते काय माहीत नाही, कारण ते कुठले फलक वगैरे नाही. आणि त्याच्या जस्ट आपल्या लेफ्ट साईड इकडे वरती जायचं किल्ल्यावरती. हा वरती जो टेकड दिसतो ना हाच किल्ल्याचा माथा आहे. तर मित्रांनो खूप उन्हाचा ट्रेक चालू केला आहे आणि खूप घाम येतो, जबरदस्त दमछाक होते, परंतु छोटा किल्ला असल्यामुळं आपण वरती चढण्याचा प्रयत्न चालू बिंदास. आपले मित्र खूप पाठीमागे राहिलेले, हे दिसतही नाही रोडला कुठंच. आणि हा टपरा क्रॉस करून आपल्याला वरती जायचं आहे. या ठिकाणी बघा, या ठिकाणी जर तुम्ही इथं वरती थोडंसं वरती गेल ना, इथं तटरक्षक भिंतीचा अवशेष दिसतात ते दगडी वगैरे रचलेले. आता इथून पुढे किल्ल्याचे थोडेसे अवशेष दिसायला सुरुवात झालेली आहे. हा किल्ला तसा खूप वर्षापासून म्हणजे या किल्ल्यावरती सत्ता झालेली आहे. आठशे दहा इसवी सन आठशे दहा ते बाराशेच्या काळामध्ये या ठिकाणी बहुतेक भोज राजा, शिलाहार राजा त्यांच्या काळातले सत्ता या ठिकाणी होत्या. त्याच्यानंतर यादवांच्या, देवगिरीचे यादव यांची भरपूर कार्य काळ या ठिकाणी सत्ता होती. पंधराशे तीसमध्ये ना हा पोर्तुगीजांच्या ताब्यात आला आणि ह्याचं जे जे पण बांधकाम वगैरे ना पंधराशे पस्तीसच्या आसपास पोर्तुगीजांनी केलेलं आहे. म्हणजे हा किल्ल्याला जे स्वरूप आणले ना ते पोर्तुगीजांनीच आणले, त्यांनीच काम केलेले आहे बऱ्याच ठिकाणी. पोर्तुगीजांचे जे पण बंदर म्हणजे आता बघा इथं जर समोर तुम्ही बघितलं ना हा समुद्र आहे पूर्ण. म्हणजे त्यांचं मेन एकच ध्येय होतं, सागरी किल्ले जे त्यांना दळणवळणासाठी इझिली पडेल आणि त्यांचा जो पण मसाले म्हणा किंवा लुटीचा माल आहे ना तो त्यांना घेऊन जाण्यासाठी, तो स्टोअर करण्यासाठी त्यांना स बंदराच्या जवळपासचे किल्ले पाहिजे होते. त्यामुळे त्यांनी असेच किल्ले बांधले जे त्यांना दळणवळणासाठी सोपे पडतील असे किल्ले. तर ह्या किल्ल्यावर त्यांचा भरपूर काळ म्हणजे सत्ता होती. त्याच्यानंतर सतराशे एकोणचाळीस साली हा किल्ला स्व स्वराज्यात आला होता. त्याच्या अगोदर भरपूर वर्ष हा पोर्तुगीजांच्या ताब्यात होता, नंतर स्वराज्यात आला. तर चला आता वरती पाहूया अजून काय काय अवशेष आहेत किल्ल्यावरती पाहण्यासारखे. हा किल्ला काय एवढा मोठा नाही आकाराने वरती, प तरी पाहूया वरती काय काय पाहण्यासारखे. तर आता नाईंटी पर्सेंट किल्ल्यावरती आलो आपण. वरती बघितलं एक छोटासा पॅच आहे, दहा मिनिटात वरती आपण किल्ल्यावरती. आता छोटा किल्ला एवढा काय मोठा नाही, परंतु आपण खूप उन्हाचा ट्रॅक चालू केला आहे त्याच्यामुळं खूप दमावलं आहे त्याने आपल्याला, पण मजा आली. हवा नाही ॲक्च्युअली, त्यामुळं जास्त घाम फुटतो खतरनाक.
अजून तरी ताण वगैरे लागलेली नाही, परंतु म्हणजे एवढा काही त्रास जाणवत नाही, कारण समोर समुद्र असल्यामुळे हवा जी येते ना ती थंड येते मध्ये आधी, बरं वाटते. जंगल खूप आहे पण मस्त. पावसाळ्यात हे खूप हिरवा असेल, जबरदस्त पाहण्यासारखे पावसाळ्यामध्ये. बघा या ठिकाणी वरती आपल्याला जायचं आता. पावसाळ्यात त्याचबरोबर धबधबे आहेत या ठिकाणी एक दोन. गोल्डन धबधबा खाली नाव दिलं होतं एका धबधब्याला. म्हणजे पावसाळ्यात या ठिकाणी पब्लिक भरपूर येत असेल असा एक अंदाज आहे. चला एक थोडंसं राहिलं, एक दोन मिनटं विश्रांती करू. आपले मित्र येतात त्यांची वाट पाहतोय आणि नंतर वरती जाऊया. एक पाच दहा मिनटावरती इथं वरती जात आपण जातोय. एंट्री झालेली आहे आपली. हा टॉप आहे वरती किल्ल्याचा, किल्ले द्रोणगिरी, दुर्ग मावळा प्रतिष्ठान, उरण विभाग. आता वरती आल्यानंतर हळूहळू अवशेष दिसायला सुरुवात झालेली आहे किल्ल्याचे. बघा हे जर समोर बघितलं ना तुम्ही, हे बघा हे बांधकाम, दगडी बांधकाम दिसते, तिकडं वेस्ट टाईप दिसते. त्याचबरोबर या किल्ल्यावरती ना पोर्तुगीजांनी तीन चर्च बांधलेले आहेत, तर त्या पाहायच्यात आपल्याला. वरती गेलं भाऊ, किल्ल्यावरती एंट्री केले गेले ना, या ठिकाणी एक घर टाईप बांधलेलं आहे आणि कोणीतरी राहतं या ठिकाणी. त्याच्या जस्ट बाजूला इथे ना हनुमानाचं मंदिर आहे आणि त्या मंदिराच्या एक्झॅक्ट समोर तुम्ही जर बघितलं ना, हा बघा समुद्र आहे पूर्ण. मग आता तुम्हाला इकडनं जर बघितलं तर किल्ल्याचं महत्त्व कळत असेल, त्या किल्ल्याचं महत्त्व काय. पूर्ण समुद्र इकडनं व्यवस्थित असा दिसतोय बघा. आणि किल्ल्याचे अवशेष या इकडं वरती आहेत. आता आपल्याला इकडं वरती जायचं पाहायला. हा जो द्रोणागिरी किल्ला आहे ना, या किल्ल्यावरती ज्यावेळेस पोर्तुगीजांची सत्ता होती त्यावेळेस त्यांनी तीन चर्च बांधल्या होत्या किल्ल्यावरती. आता आपण या दरवाजातून एंट्री केलेली आहे आणि समोर जर बघितलं ना तुम्ही, ही एक चर्च आहे, त्याच्या जस्ट समोर ना तोफ ठेवलेली आहे या ठिकाणी बघा मस्त. हे काम आता केलेलं आहे बहुतेक, हे कुठल्या तरी एखाद्या प्रतिष्ठानने केलेलं असणार आहे तोफेसाठी. आणि तोफेच्या बाजूला बघा फ्लॅग लावलेला आहे, ही चर्च आहे बघा, ही तोफ सुपर. आणि समोर चर्च बाजूला. आणि वरून जो मेन दिसतोय ना हा फ्लॅग आहे तो वरून खालून, सॉरी खालून जो दिसतो ना तुम्हाला, तो हा द्रोणागिरीवरील फ्लॅग आहे. हा हा थंड अशी हवा आहे तिकडे. हा फ्लॅग आपल्याला खालून दिसतो बघा. हे खाली खालचं गाव आहे ज्या ठिकाणावरून आपण चालू केली होती चढाई.
तर ही किल्ल्यावर एंट्री केल्यानंतर पहिली चर्च आहे, त्या ठिकाणी आपण आतमध्ये एंट्री केली. हा, ह्याची हाईट जर बघितली ना तुम्ही, कमीत कमी पंचवीस ते तीस फुटेवरती. छोटी, जास्त मोठी नाही चर्च, परंतु जर तुम्ही वसई किल्ला जर केला असेल ना, तिथं खूप मोठ्या मोठ्या चर्च आहेत. ही त्या मानाने छोटी. इकडनं बाहेर एंट्री. याही ठिकाणी अवशेष पडलेले, पूर्वी हे बंदिस्त काम असणार आहे, परंतु आता पूर्ण पडलेले आहे. पावसाळ्यात हा किल्ला एकदम सुंदर दिसतो. आता हे जर तुम्ही बघितलं बघा, झाड बरोबर भिंतीला जाऊन टच झालं या ठिकाणी, तिथेच तोडले ते. आणि हे बांधकाम मला वाटतंय नवीन केल्यासारखं वाटायला लागले. ही पाण्याची टाकी इकडे, हे बघा, हा मस्त पाणी आहे, स्वच्छ पाणी आहे इकडे. तर बघा या ठिकाणी तो फ्लॅग दिसतो होता खालून, त्याच्या बाजूला तोफ आहे आणि त्याच्या जस्ट बाजूला ही चर्च आहे. चर्चपासून थोडंसं बाजूला इथं पाण्याची टाकी आहे आणि थोडंसं इकडं प पुढं आल्यानंतर अजून एक फ्लॅग आहे. हा थोडा मोठा आहे, हा इकडनं पूर्ण लांबपासून दिसतो हा फ्लॅग खालून. हा बघा हा फ्लॅग. इकडनं पण बहुतेक एंट्री, आपण चुकीच्या एंट्रीने आलो असं वाटतंय. ही मेन एंट्री वाटते इकडनं, आपण शॉर्टकट मारलाय. हे पूर्ण अवशेष आहे बघा पडलेले. पहिली ते चर्च भेटली आपल्याला, अजून दोन चर्च आहेत कुठेतरी, एक्झॅक्ट माहीत नाही. ह्या किल्ल्याचा मॅप आहे आपल्याकडे, आपण त्यात चेक करूया आता कुठं कुठे त्या एका ठिकाणी बसून व्यवस्थित. हां, तर आता ती पहिली चर्च पाहिली, त्याच्यानंतर आपण ही भगव्या झेंड्याकडे आलो. त्याच्यानंतर किल्ल्यावर आल्यानंतर बघा ही दुसरी, परंतु ही पूर्ण पडलेली आहे, याचा काही अवशेष राहिलेला नाही, म्हणजे एकदम अर्ध्या अर्ध्या भिंती राहिल्यात, आतमध्ये काही राहिलेलं नाही. त्याच्याच बाजूला जस्ट या ठिकाणी एक चर्च होती. हा, ती या ठिकाणी होती बहुतेक, हे सगळं पडले बघा या ठिकाणी. अशा तीन चर्च होत्या बाजूला. किल्ल्याचा आकारवरती खूप छोटा आहे, जास्त मोठा नाही, परंतु सुंदर आहे किल्ला पाहण्यासारखा. आणि एवढं वरती सुद्धा पाणी भरपूर आहे वरती. हे बघा ही पाण्याची टाकी, पूर्ण जाळी मारली आहे तिला, परंतु पाणी आहे आतमध्ये भरपूर.
तर या ठिकाणी जो भगवा झेंडा आहे ना वरती दिसतो बघा, त्याच्या जस्ट बाजूने ना हा महादरवाजा आहे इकडं. हे बघा, हा पूर्ण पडला आहे, परंतु ही मेन एंट्री आहे किल्ल्यावरती. आपण बॅक साईडने आलो ॲक्च्युअली वरती चढताना. हा महादरवाजा किल्ल्यावर एंट्री करण्यासाठीचा, इथून एंट्री होती किल्ल्यावरती. आपण पाठीमागच्या बाजूने आलो तिकडनं, परंतु मेन एंट्री ही. हे बघा, इथून हा झेंडा दिसतो स्पष्ट. आणि हे बुरुज आहेत दोन, म्हणजे हा झेंडा या- एका बुरुजावर आहे आणि इथं एक बुरुज आहे. हा बघा, हा मुख्य दरवाजा आहे किल्ल्यावरचा आणि या देवड्या आहेत. या ठिकाणी जे पहारेकरी आहेत ना, त्यांना थांबण्यासाठीची जी जागा आहे ती ती जागा आहे. हा बघा, अजून या अर्धापर्यंत दरवाजा दिसतोय, बाकी पडलेला आहे पूर्ण. आणि या ठिकाणी त्याची पाटी आहे, मुख्य प्रवेशद्वार किल्ल्यावरचं. हा समोरच गणपतीची कोरीव मूर्त आहे, त्याचबरोबर त्रिशूळ आहे आणि समोर आहे गणपती बाप्पा आहे इथं.
कारण हे हे पण नंतर हे ऍक्च्युली कमानीचा दगड आहे. हे काय असेल माहिती आहे? हा वरती कमानीतला मेन दगड आहे बघा,
आणि किल् वरती आल्यानंतर ना दोन रस्ते जातात, एक इकडे महादरवाजाकडे जो किल्ल्यावरती एंट्री करतो आणि या ठिकाणावरून एक पाठीमागच्या बाजूला जातो.
नाही इथे पडला मूर्ती असेल ती, तो हा दगड आहे.
तर मित्रांनो, द्रोणागिरी किल्ल्यावरती आपण पूर्ण फेरफटका मारलेला आहे, पूर्ण एक्सप्लोअर करून झालेला आहे. वरती एक चर्च व्यवस्थित आहे, बाकी दोन पूर्ण म्हणजे पडल्यासारख्याच आहे. आणि किल्ल्यावरती एक तोफ आहे, दोन मोठे झेंडे भगवे, पाण्याची टाकी आहेत, त्याचबरोबर बुरुज आहेत, जे पण ते बुरुजही एकदम पडलेल्या अवस्थेत, एवढे परफेक्ट नाहीत. तर किल्ला आकारावरती छोटा आहे, परंतु या किल्ल्याचा जास्त करून उपयोग आहे ना टेहळणीसाठी केला जात असेल, कारण समोरच समुद्र दिसतोय पूर्ण. आणि पोर्तुगीजांची सत्ता आहे या किल्ल्यावरती खूप वर्ष होती. नंतर हा स्वराज्यात आला आहे सतराशे एकोणचाळीस साली. त्याच्या अगोदर हा पूर्ण पंधराशे तीसपासून तर सतराशे एकोणचाळीसपर्यंत हा पोर्तुगीजांच्या ताब्यात होता. तर हा या किल्ल्याचा पूर्ण इतिहास आहे आणि किल्ल्यावरती आपण सर्व काही एक्सप्लोअर करून झालेले आहे. तर आता आजचा हा द्रोणागिरीचा व्हिडिओ या ठिकाणी संपलेला आहे आणि आता आपण परतीच्या प्रवासाला सुरुवात करणार आहे. तर भेटूया नेक्स्ट ट्रेकमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.